शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र शिवराम तडकेवार धार्जनीकर. शेतकरी बांधवांनो, आपण शेती करत असताना अनेक समस्याचा सामना करावा लागतो. त्यामध्ये एक सर्वात मोठी समस्या म्हणजे जंगली प्राण्यापासून होणारा आपल्या शेतीला बाधा आणि त्यापासून होणारं लाखो रुपयाचं नुकसान. तर शेतकरी मित्रांनो, जंगली प्राण्यापासून बचाव करण्यासाठी आपण अनेक गावठी उपाय करतो, तरीसुद्धा त्याच्यामध्ये आपण निष्फळ ठरतो. मग शेतकरी बांधवांनो, आता टेन्शन नका घेऊ. आपल्या भोकर शहरातील नामांकित राजराजेश्वर हार्डवेअर यांनी आपल्यासाठी आणलेला आहे शेतकऱ्याचा मित्र, शेतीचा रखवाला, जंगली प्राण्यासाठी कर्दनकाळ, एक सोलार झटका. तर मग आता टेन्शन कशाला घेताय, निवांत राहा. शेतकरी बांधवांनो, हा सोलार झटका आपल्याला अल्पभूधारक शेतकऱ्यासाठी सुद्धा आणि जास्त शेतकऱ्यासाठी सुद्धा हा झटका एकदम स्वस्त दरामध्ये उपलब्ध आहे आणि हजारो शेतकरी सुद्धा या झटक्यापासून आपल्या शेतीचं रक्षण करत आहेत. मग नि-, चिंता करू नका, निवांत राहा. तर खाली नंबर पण दिलेला आहे. छत्रपती शिवाजी चौकामधील श्री राजराजेश्वर हार्डवेअर यांच्याकडे भेटणार आहे. त्वरित कॉल करा, संपर्क करा. अधिक माहितीसाठी सुद्धा आपण खाली दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. नमस्कार.